नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Oasis study point या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन हजार तेवीसमध्ये जे वनरक्षकाचे पेपर झाले होते टी सी एस पॅटर्न पद्धतीप्रमाणे, या पेपरच्या संदर्भानं दोन ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी जो शिफ्ट क्रमांक दोनचा पेपर झाला होता, या पेपरमधील सामान्य ज्ञान या विषयाच्या संदर्भानं जे पंधरा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आले होते, या पंधरा प्रश्नावर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत. जे दोन हजार तेवीसमध्ये फॉरेस्ट गार्डचे पेपर झाले हे ऑनलाईन पद्धतीनं झालं, टी सी एस पॅटर्न पद्धतीप्रमाणे एका दिवसामध्ये साधारणपणे तीन पेपर झाले होते. जसा जसा वेळ मिळेल तसं तसं आपण या पेपरचं ॲनालिसिस करणार आहोत सब्जेक्ट वाईज, जसं स्वतंत्र जी के, स्वतंत्र मराठी व्याकरण, स्वतंत्र इंग्रजी व्याकरण आणि स्वतंत्र गणित बुद्धिमत्ता. तर हे जी केचे प्रश्न पाहूयात. शिफ्ट क्रमांक दोनचे प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी संसदेत दोन हजार बावीस तेवीसचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला? तर दोन हजार बावीस तेवीसमध्ये निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प सादर केला होता. महाराष्ट्रातील पुणे येथे खालीलपैकी कोणी सत्यशोधक समाजाची स्थापना केली? तर सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे, सर्वांना परिचित आहे, महात्मा फुले यांनी चोवीस सप्टेंबर एकोणा सॉरी अठराशे त्र्याहत्तरमध्ये. नेक्स्ट, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली होती अठराशे पंच्याऐंशीमध्ये मुंबई या ठिकाणी आणि संस्थापक होते ॲलन ह्यूम. तर अध्यक्ष होते पहिले काँग्रेसचे व्योमेशचंद्र बॅनर्जी. त्यानंतर next, India state of forest report दोन हजार एकोणावीसनुसार महाराष्ट्रातील नोंदणीकृत वनक्षेत्रामधील पाणथळ क्षेत्राची टक्केवारी किती आहे? बघा, वन रिपोर्टवर खूप सारे प्रश्न विचारलेत, मात्र दोन हजार एकोणावीसच्या, आणि आपल्याला माहिती आहे की दर दोन वर्षांनी वन रिपोर्ट येतो, म्हणून आपण आत्ता जेव्हा एक्झाम देतोय आपण पंचवीसला किंवा सव्वीसला, तर मागील एक किंवा दोन वर्षाचा वन रिपोर्ट आपण घ्यायला हवा. म्हणून आपण इथं डायरेक्ट उत्तर बघूयात. दोन हजार एकोणावीसनुसार दोन पॉईंट झिरो सात. त्यानंतर राखीगढी हे सिंधू संस्कृतीशी संबंधित असलेले एक पुरातत्व स्थळ असून ते सध्याच्या येथे स्थित आहे. तर राखीगढी हे हरियाणामध्ये आहे. जसं पाकिस्तानमध्ये सद्यस्थितीमध्ये हडप्पा, मोहनजोदडो, बालकोट, अफगाणिस्तानमध्ये शोरतुगाई, महाराष्ट्रामध्ये दायमाबाद ही हडप्पाकालीन ठिकाणं आहेत. तसं राखीगढी हे हरियाणामधलं आहे. खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदानुसार अस्पृश्यते अस्पृश्यतेचे निर्मूलन केले गेले आहे आणि तिच्या कोणत्याही स्वरूपातील पालनास मनाई आहे? तर अस्पृश्यता निर्मूलनाच्या संदर्भानं आहे कलम सतरा.
कलम सोळा संधीची समानता, कलम पंधरा ज्याला आपण अनुच्छेद म्हणतो, अनुच्छेद पंधरा भेदभाव करण्यास मनाई, मग तो धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान यावरून असेल. अनुच्छेद एकोणावीस भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य. India state of forest report दोन हजार एकोणावीसनुसार जगा जंगलाबाहेरील झाडे असलेल्या भागासह महाराष्ट्राच्या जंगलातील एकूण कार्बन साठा किती आहे? तर तो आहे चारशे चाळीस पॉईंट एक्कावन्न दशलक्ष टन. माघारी जाणाऱ्या मान्सूनच्या हंगामात वारा मुख्य भूभागाकडून डॅश डॅशकडे वाहतो. परतीचा मान्सून असं म्हटलंय तर साहजिक ईशान्येकडील प्रदेश नाही, ईशान्येकडे तर मेन मान्सून जो असतो जून जुलैचा तो वाहतो. हिमालयाकडे पण मुख्य जो मान्सून आहे जून जुलैचा, जे नैऋत्य मान्सून वारे म्हणतो आपण त्याला, ते वाहतात. हां, बंगालचा उपसागर हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पूर्वेकडील प्रदेश पण नाही आहे, बंगालचा उपसागर हे उत्तर आहे. कारण आपण जर भारताचा संदर्भ घेतला आणि बंगालच्या उपसागराचा संदर्भ घेतला तर हे परतीचे वारे आहेत आणि मग आपल्याला माहिती आहे की इथे ते बंगालच्या उपसागराकडे वाहतात. परत एकदा इंडिया स्टेट फॉरेस्ट रिपोर्ट दोन हजार एकोणावीस नुसार महाराष्ट्राचे एकूण भौगोलिक क्षेत्रफळ किती आहे? तर तीन लाख सात हजार सातशे तेरा किलोमीटर. तेराव्या लोकसभेची स्थापना केव्हा झाली? तर ऑक्टोबर एकोणावीसशे नव्याण्णव. जनगणना दोन हजार अकरानुसार गोव्यातील शहरी लोकसंख्येची एकूण टक्केवारी विचारली आहे. गोव्यातील विचारली आहे तर एकूण टक्केवारी आहे बासष्ट पॉईंट सतरा. होमरूल चळवळीचे संस्थापक कोण होते? तर होमरूल चळवळीचे मुख्य भारताचा जर संदर्भ घेतला आपण तर होमरूल चळवळ ही आयर्लंड या देशातून आलेली आहे आणि ती भारतामध्ये मुख्य रुजविली ॲनी बेझंट यांनी आणि या चळवळीचं महाराष्ट्र प्रदेशातून नेतृत्व केलं होतं बाळ गंगाधर टिळक यांनी. म्हणजे एकोणावीसशे सोळाला मद्रास प्रांतातील अड्डियार या ठिकाणी होमरूल च लीगची स्थापना झाली होती. भारताचा संदर्भ आला तर ॲनी बेझंट आणि महाराष्ट्राचा संदर्भ आला तर बाळ गंगाधर टिळक. ठीक आहे. त्यानंतर इंडिया फॉरेस्ट रिपोर्ट दोन हजार एकोणावीसनुसार महाराष्ट्रातील किती वनच्छादित क्षेत्र आहे? तर एकसष्ट हजार पाचशे एकोणऐंशी किलोमीटर वर्ग, पर्याय क्रमांक एक.
माघारी जाणाऱ्या मान्सूनच्या आगमनापूर्वी हवेतील आर्द्रतेमुळे हवामान उष्ण व दमट होते, या घटनेला काय म्हणतात? परतीचा मान्सून. तर ते उष्ण म्हणले ना तर त्याला आपण ऑक्टोबर हीट असं म्हणतो. हे फसवे पर्याय आहेत. अठराशे बारामध्ये कोणत्या राज्यातील राज्यात भारतातील पहिला कागदगिरणी उद्योग स्थापन झाला? तर भारतातील पहिला कागदगिरणी उद्योग आहे पश्चिम बंगालमधील सेरामपूर. सेरामपूर हुगळी नदीच्या काठी आहे. या ठिकाणी पहिला कागदगिरणी उद्योग स्थापन झाला होता. अशा पद्धतीनं आपण दोन आठ दोन हजार तेवीस रोजी जो शिफ्ट क्रमांक दोनचा पेपर झाला होता साडेबारा ते अडीच यामधील जी केंच्या प्रश्नांचा आपण चर्चा केली. अजून जे काही तलाठी असतील, वनरक्षक असतील, लिपिक असेल, क्लर्क असेल व एम पी एस सी असेल, अशा पेपरच्या ॲनालाइजसाठी तुम्ही Oasis study point हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथं आम्ही तुम्हाला पोल क्वेश्चन्स त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या अपडेट देत असतो, जे तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी उपयुक्त ठरू शकतात. त्याचबरोबर आपलं व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे Oasis study पॉईंटचं, ते सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि टेलिग्राम चॅनलला त्याच्या लिंक आम्ही प्रोव्हाइड केलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रांना पाठवा. त्याचबरोबर Oasis study point हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.